नमस्कार मित्रांनो, Ovi bhakti desk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला दीप अमावस्या का साजरी केली जाते, त्या दिवशी दिव्यांची पूजा का करावी आणि लहान मुलांना का ओवाळावे, तसेच या अमावस्येचे महत्त्व काय आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या Ovi bhakti desk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण जाणून घेऊया दीप अमावस्येचे महत्त्व काय आहे ते. आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू निद्रासनात जातात, त्याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या अर्थातच दीप अमावस्या साजरी केली जाते. यंदा दीप अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टपासून सुरू होणार आहे, त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्सवात साजरी केली जाणार आहे. या अमावस्येला दर्श अमावस्या तसेच गटारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेनेच आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्माच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊन जाते. आता आपण पाहूया आषाढ अमावस्येला काय करावे. घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावे. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावे, त्यांची पूजा करावी. आजपासूनच पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातले दिवे घासून पुसून एकत्र मांडतात, त्याभोवती रांगोळ्या घालतात व ते दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते.
पूजेमध्ये पक्वान्नांचा महानैवेद्य दाखविला जातो. त्यावेळी मंत्राने दिव्याची प्रार्थना करतात. ती प्रार्थना अशी आहे की, दीप सूर्याग्नी रूपस्तव तेजसा तेज उत्तम गहान मृत्युकृता पूजा सर्व कामप्रदो भव. याचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना करावी. तसेच दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या या दिवशी शंकराचे व पार्वतीचे आणि कार्तिकीचे पूजन करतात. या ठिकाणी व्रत देखील ठेवले जाते. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. तसेच दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पूर्णाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे व्रत आपण केले तर सर्व प्रकारच्या दोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी दान देखील केले जाते. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान केले तर ते देखील शुभ मानले जाते. या दिवशी व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. या दिवशी आपण तुळशीचं, पिंपळाचं किंवा केळीचं एखादं छोटंसं रोपटं देखील लावू शकतो. असे केल्याने आपला ग्रहदोष शांत होऊ शकतो असे म्हटले जाते. या दिवशी माशांना पीठ म्हणजेच पिठाचे गोळे खायला घातलेले देखील शुभ मानले जाते. आता आपण पाहूया की लहान मुलांना का ओवाळलं जातं. दीप अमावस्याच्या दिवशी लहान मुलांना ओवाळले जाते कारण लहान मुले ही आपल्या घरच्या वंशाचा दिवा असतात. म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दिवे लावून आपण अंधार दूर करतो, ज्ञानाचा प्रकाश उज्ज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभम करोती ही प्रार्थना दिवे लावण्याच्या वेळी लहान मुलांकडून बोलावून घेतली जाते आणि म्हणूनच त्या दिवशी लहान मुलांना ओवाळले जाते. दिव्यांची मनोभावाने पूजा केली जाते. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. आयुरारोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते असं धार्मिक ग्रंथात सांगितलं आहे. आता मी तुम्हाला एक दिव्यांची कहाणी सांगणार आहे. एक राजा होता, त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला एक पदार्थ खाल्ला आणि त्याचा मांजरावर आळ घातला. इकडे मांजराने विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायला पाहिजे असा त्याने विचार केला.
मग त्या रात्री मांजराने तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी निंदा केली. घरातून तिला हाकलून दिले. तिचा रोजचा नेम असा होता की रोज दिवे घासायची, तेलवात करायची आणि ते स्वतः लावायची. दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवायचा. त्याचप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढे या अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्यांच्या दृष्टीस एक चमत्कार घडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायचं काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेल्या हकीकत सांगितली. मग राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा दुर्भागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्तीचा व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीस दिवस काढावे लागत आहे. असं म्हटल्यानंतर त्याला दिव्यांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ खाल्ला आणि मांजरावर आळ घातला. इकडे मांजराने विचार केला की आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असाच त्यांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी तिची निंदा केली आणि घरातून तिला हाकलून दिले. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावाने पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली.
मग राजा घरी आला आणि आपल्या राणीला म्हणाला, हे प्रिये, आपल्या हातून घोर अन्याय झाला आहे. आपण आपल्या सुनेवर अन्याय केला आहे. ती निर्दोष असताना तिच्यावर आपण संशय घेतला. असे म्हणून तो झालेली हकीकत राणीला सांगू लागला. ही सर्व कथा ऐकल्यानंतर राणीलाही वाईट वाटले आणि राजांनी आपल्या शिपायांना सांगून सुनेला घरी आणले आणि तिचा आदर सन्मान केला.
मग नंतर ती सुखानं राज्य करू लागली.
तर जसा तिला दिवा पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसाच तुमचा आमचा टळो. आणि ही दिव्यांची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले असेल तर हे पूजन करायला विसरू नका. धन्यवाद.